जय मल्हार नवतरुण मित्रमंडळ वरेवाडी की आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मार्फत आम्हाला जे काही आपल्या गावासाठी करता येईल, आपल्या लोकांसाठी करता येईल ते करायचा आम्ही प्रयत्न करतो. गेल्या पस्तीस वर्षांपासून आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आंबेगावचं नेतृत्व केलंय. गेल्या पंधरा वर्षांपासून शिरूरची पण ही बेचाळीस गावं आता आंबेगाव मतदारसंघात जुडलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा मी इथे येते, तुम्हाला सगळ्यांना भेटते, तेव्हा आता फरकच कळत नाही की आंबेगावचं कोण आणि शिरूरचं कोण, कारण तुम्ही सगळ्यांनी आम्हाला असं आपलं अपनवलंय जसं आम्ही तुम्हाला अपनवलंय. तर आता दोन्ही जागेच्या जनतेमध्ये काही फरकच कळत नाही. येत्या दोन महिन्यात निवडणुका लागणार आहे. महाराजांनी तुम्हाला आदरणीय साहेबांबद्दल इतकं काही सांगितलंय. साहेब काही कोणासाठीच नवीन नाही, तुम्हालाही ते माहिती आहे. आणि गेल्या पंधरा वर्षापासून तुम्ही बघता पण आहे की त्यांचं काम कसं आहे. तर साहेबांची काही वेगळी ओळख करून देणं किंवा त्यांच्या कामाची पावती द्यायला मी तर फारच लहान पडते आणि ते माझं कामही नाही. तरीही आज इथे उपस्थित सगळेजण शेतकरी मंडळीच आहेत ना, सगळे शेतकरी आहेत. मग तुम्हाला एखादी एखाद्या दोन गोष्टी मला सांगायला आवडतील. आता तुम्ही सगळे शेतकरी मंडळी जर आहे, पाणी लागतं की नाही आपल्याला शेतीला? आहे का पाणी महत्वाचं? बिना पाण्याची शेती होते का? नाही होत ना. पाहिजे का आपल्याला पाणी? मग आपल्या समोर एक मोठं आव्हान आलं आहे. आपल्या हक्काचं पाणी, आपल्या सिंचनाचं पाणी हे धोक्यात आलं आहे. आता तुम्ही म्हणाल कसं? तर आपला जो डिंभे धरण आहे, ज्याच्यामुळे आपल्या तालुक्याचा भाग असेल किंवा इकडचा परिसर असेल, डिंभे उजव्या कालव्यांच्या मार्फत त्याला पाणी येत गेलं, त्याच्यातनं आपल्याला शेतीसाठी पाण्याची सोय झाली. जेव्हा पाणी उपलब्ध झालं तेव्हा आपल्याकडे चांगले दिवस आले, हरित क्रांती घडली, कारखानदारी आली, शेतकरी शेतकरी आपला एकदम चार पैसे कमवायला लागला. चार पैसे कमवायला लागला तेव्हा त्याच्या पोराचं चांगलं शिक्षण करू लागला आणि असेच आपल्या आयुष्यात हे चांगले दिवस येऊ लागले. याच्या आधी नव्वदच्या साली साहेब आमदार व्हायच्या आधी आपला अख्खा भाग कसा होता सगळ्यांना माहिती आहे. ते बघायला मी नव्हती, तुम्ही सगळे होते. महाराज तुम्ही तर मंचरचे आहात. मंचरमध्ये तर पाण्याचा ग्लास भेटायचा नाही. बस बस स्टँडला एक रुपयाला एक ग्लास भेटायचा जर चहा घेतला तर. इतकी बिकट परिस्थिती होती. माझी आई विदर्भाची, पंच्याऐंशी साली लग्न करून आली इथे. तिला वाटलं मी पुणे जिल्ह्यात जाणार, सगळं जास्त चांगलं तिकडे भेटणार, शेतीला पाणी असणार, चांगलं सुख सुविधा असणार. ती आली इथे आणि बघते जमिनीला भेगा, हांडा भरायला दहा दहा किलोमीटर चालायला लागतंय. आणि ती तिच्या भावाकडे बघते आणि म्हणते, तू कुठे दिलंय मला? मला वाटलं मला तू चांगल्या जागी दिलंय, पाणी असेल, सगळं काही असेल. विदर्भाच्या वाळवंटात आणून तुम्हाला परत वाळवंटात दिलं.
आणि हे अशी गोष्ट मला माझी आई सांगते. तेव्हाची परिस्थिती कशी होती हे बघायला मी नव्हती, मागे उपस्थित तरुणाई ते नव्हते, समोर बसलेल्या तरुण मुली तुम्ही नव्हत्या, पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे आपली सुरुवात कशातनं झाली. ती परिस्थिती जेव्हा बदलली त्याच्यानंतर आपल्याकडे हळूहळू जसं हरित क्रांती आली, कारखानदारी आली आणि हे सगळे उद्योगधंदे आले, तेव्हा आपल्याकडे डेव्हलपमेंट हळूहळू येऊ लागलं. आता तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं, नेहमी असंच होतं, एवढं आहे तर काय आहे, अजून असलं पाहिजे, अजून मॉडर्न पाहिजे आम्हाला. आता जसं महाराज सांगत होते मगाशी, जेव्हापासून हे मोबाईल आणि इंटरनेट आणि डेटा आलाय, आपल्या महत्वाकांक्षाला काही सीमाच नाही, आपल्याला सगळं काही पाहिजे आणि त्यात काही चुकीचं नाही. विकास, डेव्हलपमेंट तो स्वतःचा असो किंवा जगाचा असो किंवा समाजाचा असो किंवा तालुक्याचा असो, तो कधीच थांबत नाही. स्वतःला सुधारणं, देवाची आराधना आणि विकास एकदा करून पुरे आहे का? तो कधीच थांबत नाही, तो करतच राहावा लागतो. आणि त्यामुळे आज इतक्या पस्तीस वर्षांच्या कष्टानंतर अनेक नेत्यांचे हात लागले या विकासाला. आदरणीय गावडे साहेब आहेत, आदरणीय बीडी अण्णा काळे आहेत, आदरणीय किसनअण्णा बाणखेले आहेत. इतकी मोठे माझे आजोबा कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा आहेत. ही सगळी लोक जी इकडचे आपल्या तालुक्याला, आपल्या परिसरात सगळ्यांनी जी जनसेवा केली आहे, ह्या सगळ्यांचे हात या विकासाला लागले. कोणी एक माणूस नाही करू शकत. आणि हेच कशाला, तर सगळे खालपर्यंतचे सरपंच पासून तर सगळे एकूण एक कार्यकर्त्यांचे हात या विकासाला लागले. आणि डिंभे धरण जेव्हा पूर्ण झालं त्याच्यानंतर आपल्याकडे हरित क्रांती आली. आज तेच डिंभे धरणाचं पाणी, त्याच्यावरनं मोठं राजकारण होतंय. ते डिंभे धरणाचं पाणी माणिकडोह मधनं वळवायचा प्रयत्न चाललाय आणि ते सुद्धा तो जो बोगदा आहे तो तळ्यात घ्यायचा प्रयत्न चाललाय. आता बोगदा जर तळ्यात घेतला आणि आपलं हे पाणी जर माणिकडोह मध्ये वळवलं तर आपलं धरण खाली होणार, धरण मोकळं होणार, सहा महिने पाणी नाही राहणार, आपल्याला शेतीला वापरायला सगळ्याच गोष्टीसाठी अडचण होणार. आणि जेव्हा एवढं मोठं आवाहन आपल्या समोर आहे तेव्हा आदरणीय वळसे पाटील साहेबांनी मागच्या वर्षी एक कठोर भूमिका घेतली. आणि ही भूमिका काही अशी एका रात्रीत ना घेतली नाही किंवा पाच मिनिटात ठरवली आणि घेतली नाही. तीन वर्षांपासून ह्या पाण्यावरचं युद्ध चाललं होतं. वारंवार प्रत्येक जणाकडे ते जाऊन याच्यासाठी मदत मागत होते, कोणीही आपली मदत करत नव्हते. सगळ्यांना वाटतं की आंबेगावमध्ये आता बराच विकास झालाय, सगळं काही इथे चांगलं आहे, सगळे सुखरूप आहे, आता काही इकडे पाणी असायची गरज नाही. इतर लोकांना, इतर लोकप्रतिनिधींना त्यांच्या भागात त्यांचं राजकारण करायला आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये पाणी न्यायला ते आपल्या तोंडातला घास जर खेचून नेत असेल आणि अशी परिस्थिती जर उद्भवत असेल तर साहेबांनी काय केलं पाहिजे? हातावर हात धरून राहिलं पाहिजे का सात साडेसात लाख जनतेच्या हक्काचं पाणी, शेतकऱ्यांचं पाणी त्यांच्यापासनं जे पळवतायत अशा लोकांची साथ दिली पाहिजे.
आणि जर साहेबांनी तुमच्यासाठी हे पाऊल उचललं नसतं, बरं साहेबांच्या घराचं पाणी कोणी कापायला निघालं नव्हतं, साहेबांच्या शेताचं पाणी कोणी कापायला निघालं नव्हतं, साडेसात लाख जनतेचं पाणी या तालुक्याच्या जनतेचं पाणी पाणी पळवायला लोक निघाली होती. आणि जर साहेबांनी फक्त स्वतःची प्रतिष्ठा पाहिली असती आणि स्वतःचं पोझिशन, स्टॅचर सगळं पाहिलं असतं आणि म्हटलं असतं ठीक आहे मी कशाला कोणाशी वाईटपणा घेऊ, आज मी माझ्या करिअरच्या या टप्प्यात आहे, वयाच्या या टप्प्यात आहे, मी खूप मेहनत केली, मी सगळं काही केलं, मला जमलं तेवढं केलं, आता मी संतुष्ट आहे, माझी जनता पण माझ्यावर खुश आहे, किमान कोणी नाराज नाही आहे, जमलं तेवढं केलं, अजून कामं करायची आहे, अजून कोणी ते करेल, मी आता घरी बसतो, आराम करतो, असंही करू शकले असते. त्यांना काय गरज होती तुमच्या पाण्यासाठी लढायची? पण जर हे साहेबांनी ही तुमचं पाणी वाचवायसाठी भूमिका नसती घेतली तर उद्या तुम्ही काय म्हटलं असतं, तुमची प्रतिष्ठा आणि तुमची प्रतिमा तुम्हाला फार महत्वाची होती तर तुम्ही आमचं पाणी विकलं. आणि मग हेच साहेब इथे आले असते तर काय तोंड दाखवलं असतं तुम्हाला, किंवा तुम्ही काय म्हटलं असतं त्यांना? हेच म्हटलं असतं ना, पाणी विकून आले आमचं. तर जर तुमच्या पाण्यासाठी ते लढत असतील, जर साडेसात लाख जनतेच्या पाण्यासाठी साहेब लढत असतील, तर मला असं वाटतं या तालुक्याच्या जनतेने अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीचा विचार केला पाहिजे. आज झालेली, आज आपण जेव्हा हे सगळे बघतो, ही सुबत्तेची निशाणी आहे. आपल्याकडे काय नाही आहे, कारखानदारी असेल, चांगल्या शाळा असतील, चांगले कॉलेजेस असेल, अवसरीला पॉलिटेक्निक गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज असेल, एवढा सगळा व्यवसाय असेल, आपल्या तालुक्यात काय गोष्ट आहे जी नाही आहे आज? आदिवासी मुलांसाठी इतकं काही साहेबांनी उभारून ठेवलंय. आणि ही जी सगळी सुबत्ता आपल्याकडे आली आहे, ही जर आपल्याला टिकवून ठेवायची असेल आणि आपल्या विकासाचं पाऊल मागे नाही जाऊ द्यायचं असेल तर आपल्याला येत्या निवडणुकीत साहेबांना बहुमताने इकडे विजयी करायचं आहे. आणि आपलं जर हे पाणी वाचवायचं असेल आणि आपली पुढची पिढी जर सुरक्षित ठेवायची असेल आणि बहात्तर सारखा दुष्काळ परत येऊ नसेल द्यायचा, तर आपल्याला हे काम करायलाच लागेल. आपण जेव्हा सगळं चांगलं असतं ना, त्याला कुठेतरी गृहीत धरायला लागतो की ठीक आहे ना, सगळं चांगलं आहे, बघू. पण हे बघू वगैरे चालत नाही, कारण या सगळ्या फार नाजूक गोष्टी असतात. आपण जर विकासावरनं आपलं लक्ष थोडंही गेलं तर परत आपल्याला माघार पाऊल आपले मागे जायला काहीच वेळ लागत नाही आणि सगळं बिघडायला काहीच वेळ लागत नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी खूप जबाबदारीने यावेळेस मतदान केलं पाहिजे. एक मोठं आवाहन आहे आपल्यासमोर. आणि हे तुम्हाला जर तुमच्या शेतीसाठी पाणी हवं असेल, तुमच्या हक्काचं पाणी हवं असेल, तर तुम्ही आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या पाठी गंभीरपणे उभे राहिलं पाहिजे अशी मी विनंती करते. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मी गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते आणि मंडळाचे विशेष आभार की तुम्ही आमच्या सगळ्यांचं इतकं छान इथे आज स्वागत केलं. कृतज्ञ आहे तुमची, सगळ्यांचे मनापासून आभार आणि परत एकदा सगळ्यांना नमस्कार.